नागवाडी दिले बामटे, याला डिमांड जास्त आहे. बघ कवटाची कुर्ली आहे ना कोय. साईज बघ, साईज एक आली बघ. नमस्कार मंडळी, मी Ganesh Koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज भरपूर दिवसानंतर चालवतो आपण डोलीला. डोलीचा मावरा सगळ्यांना माहिती आहे, पण आता सध्या सीझन कुठला आहे, सध्या सीझन काय आहे, काय काय पडते मावरा, ते सगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही फक्त व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओची मजा घ्या. तुम्हाला व्हिडिओ जाम आवडेल, कारण सगळेच सध्या डोलीचा मावरा दाखवत नाही, कारण भरपूर ठिकाणी मावरा नाहीच आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे की मार्केटला मावरा कमी आहे. तर बघा, जे काय भेटेल, जे काय पडेल डोलीमध्ये ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या आणि कमेंट मध्ये नक्की सांगा व्हिडिओ कशी वाटली.
वारी आज दर्या खवललाय वारी, जरा जपून चालव होरी, जरा जपून चालव होरी, जरा जपून चालव होरी र नखवा, जपून चालव होरी. अरे नखवा, अरे नखवा.
चला, आपल्या डोली आल्यात बघा, डोली आल्या ना, अजून करंट लय आहे. बोये बघा भरपूर लगातार लाईन मध्ये डोली टाकल्यात. डोली टाकायला लागले, सुरुवात आपली खेचायला आता. लय दिवसांनी दत्ता नाखवा सोबत डोलीला. चला आता डोली बघू शकताय, डोली कोलबीच्या डोली आहेत डायरेक्ट या. हे डोलीना कोलबी जास्त असते, तुम्ही कधी पण बोला, पण बघा करंट आहे त्याच्यामुळं मेहनत जास्त होते. आणि ही पहिलीच डोल आहे, ही जास्त कडेवरची डोल आहे, एकदम कडला आहे ही. बाकीच्या डोली जर जास्त आतमध्ये आहेत. तर पहिली डोल खेचायचं काम चालू आहे. उद्यान मोठा आहे, निक्कार जास्त आहे, त्याच्यामुळे पाण्याचा करंट तेवढा जास्त आहे. डोल जेव्हा बोयामधून खेचली जाते ना, तेव्हा मग ती सैल पडते, खेचायला जरा बरी वाटते, कारण मग पाण्यावर येते ते.
पूर्ण डोली अशा पूर्ण झारत झारत खाली घ्यायला लागतात, पूर्ण झारत झारत, त्याच्यात कचरा ठेवून जमणार नाही. आणि पहिलीच डोल आहे आपली आणि पहिल्याच डोलीमध्ये आता आपण बघणार आहोत का किती खाजण येत आहे. वरतीच तर कोलबी भरपूर समजते. बघा झारताना दिसते तुम्हाला, दिसत असेल की कोलबी भरपूर आहे. आणि मला तर वाटतं पहिल्या डोलीमध्येच कोलबी आहे, कारण सध्या रात्रीच्या वाणाला खाजण नाही आहे. आज दिवसा आपला कोलबी भेटते का, दिवसा आपला खाजण पडते का ते बघणार आहोत. कारण फरक असतं, पाण्यामध्ये फरक असतं. रात्रीचा पाणी मोठं आहे पण खाजण कमी आहे, दिवसा पाणी कमी आहे पण खाजण चांगलं आहे. बघा समोर दिसते, कारण कोलबी भरपूर आहे, त्याच्यावरून समजते की दिवसाचं खाजण चांगलं आहे म्हणून. याच्यामध्ये नुसती कोलबीच आहे ती. करपाल बघा कसली मोठी करपाल आली, ही कोलबी पण आहे भरपूर. आणि आता ई डोल खेचली, आता चालू होतं आपण पुढच्या डोलीकडं. पहिला आपण जशा डोली येतील तशा सगळ्या डोली खेचणार आहोत, त्याच्यानंतर बघू, नंतर मावरा मी तुम्हाला दाखवेन मावरा काय भेटेल, काय काय भेटलाय सगळं दाखवेन. बघताय आता दुसरी डोल आपली येते, दुसरी डोल खेचायला गेली सुरुवात, दुसरी डोल खेचली जवळजवळ. हे डोलीन पण वरती कोलबी समजतंय. खोल्यामध्ये वरतीच बघू शकताय भरपूर पाला आहे आणि पाल्यासोबतच कोलबी आहे. आणि यो आता आपला दुसऱ्या डोलीचा खोला आला आणि त्याच्यामध्ये पहिल्यापेक्षा जास्त कोलबी दिसते. खेचली वरती आणि या हा बघा खोला भरलेला आहे अक्षरशः आणि बहुतेक कोलबी दिसते त्याच्यामध्ये, भामटे दिसतात आपला. आणि कोलबी मस्त आहे आणि कोलबीची साईज पण जाम भर आहे, सगळी मोठी मोठी कोलबी या खोल्या आणि आली पण भरपूर. भामट्या या दोन डोलीच्या आपण कारल्या ना, त्या दोन डोलींचा पहिला खाजण आता साफ करून घेऊ.
दादू
कोलबी कोलबी
चिंबोरी ना ठेवली.
बाबा
धर पेटी मी धर.
हो, एक निघली बाई बशी, एक निघली बाई बशी, भरलेल्या चिंबोऱ्या.
ही बघ नारसिंग खाली. बोलव दे. फोटो दाखवून दिलं.
हे बघ, हिला दिसली तरी चुकून हात पण नको लावू, लावशी सुरुवात.
ताई आहे बघ, ताई गेला तर.
<laughs> ते कसं असं होतं का सारखं नाक नाक कोणी दिलं बामटे नागवाला.
बरोबर.
You item बघा, you item बघा, याला डिमांड जास्त आहे. वर बारीक कडा.
चल चल चल.
चला आता यो आवरा खाजन आहे, यो आपण निसाला घेऊ करशी. कोलबी कोलबीची साईजचा विचार केला ना तर जाम भारी कोलबीची साईज आहे.
मोठ्या टपल्याचे मोठ्या टपल्याचे
साईज दाखव तुम्हाला कोलबीची. हे बघा, आता वर्षी तुम्हाला समजा असेल साईज कोलबीची.
झालं.
बारकी याला बॉम्ब लावला बा. हे बघ,
निसाला
आताशी शिंगरू फोरायला लागला. तोंड बघ खलास कपला अर्धा. एक साईडशी आता सगळी खाजन निसाला केली सगळ्यांनी सुरुवात. बघ चिंबोऱ्या बघ, चिंबोऱ्या बघ, नाकवाचे दाखव दाखव ते दाखव बघ. कवटाची कुर्ली आहे नाकवा. साईज बघ, करपाड्याची साईज बघा, साईज. याला बोलतात करपाल. या बघ किती चटणी उरवलीच का ठोक चालली नुसती.
कावल बघ.
या सगळ्या भरलेल्या आहेत कवटाच्या सगळ्या. पण कोलबी पण चांगली आहे, म्हणजे नुसत्या याच नाही तर कोलबी पण चांगली आहे. तेव्हा आता आपल्या दोन डोली साफ केल्या आणि दोन डोलीनूच बघा कोलबीची साईज बघा ना, कोलबी बघा झालाय मोठी कोलबी, बारीक बारीक जास्त निघली नाही, मोठे कोलबीच्या मस्त अशा दोन निघल्या.
गावाला कपाल मारला.
डिमांड आहे कोलबीला. मिक्स बघतोय उठ्या पण आहेत. अजून जाम दाखवीन मावरा, बघत राहा फक्त. बघला असो दोन डोलींचा खाजन. आता पुढची डोल खेचायला घेतली. आज फुल धमाल आहे, फुल डोली आहेत. सहा डोली लागल्या लावल्या नाकवाने. नाकवा फॉर्म मध्ये आज का खाजन पण आहे. नाकवा तुम्ही कधी पण बघा, नाकवा नुसता हसत असेल, नुसता हसराच. नाकवा चेहरा हसरा आहे.
ऐसरा दाखवा भेटणार नाही.
त्या बघ कधी मुश्किल वरती कधी आहेत बघ चांगल्या बाहेरशी. आपली बघा पुढची डोल आता झाडाला सुरुवात केली आणि पुढच्या डोलीमध्ये सुद्धा खाजण येईल, कारण कोलबी पहिले दोन डोलीनच बघितली असेल आपण, जाम कोलबी आलेली. आणि कोलबीची साईज पण एक नंबर आहे, मस्त मोठी साईज आहे. बघा या खोल्यात पण भरपूर कोलबी आहे आणि मला वाटतं या खोल्यामध्ये नुसती कोलबी दिसते. हे बघा किती कोलबी आहे बघा, खोला डायरेक्ट भरला आहे लिओ. आणि आता आपण काय करणार आहोत, एके साईडला सगळे खोले पहिले जे बाकी आपले डोले आहेत ते एके साईडला घेऊन खेचून घेणार आहेत पहिल्या. लगेच आता पुढची डोल खेचायला सुरुवात, कारण पहिले सगळे डोले आपण खेचून वरती घेणार आहेत, कारण आस्ते आस्ते आता पाणी सुकत चाललंय. समोर सनसेट बघताय, काय नजारा आहे. एके साईडला डोली खेचायचं काम चालू आहे आणि समोरचा जो नजारा आहे बघा, काय सुंदर नजारा आहे. डोली खेचायचं काम पटापट चालू आहे, कारण आता थोड्या वेळात पाणी पण भरेल. चौथी डोल आपली, चौथी चौथी डोलचा खोला यान पण मस्त आहे खाजण, यान पण कोलबी चांगली आहे. भविष्य आहे, एक नंबर आहे भविष्य. आता ही डोल जरा बाहेरच्या साईडची आहे, बघू शकताय भरपूर बाहेरची आहे. आणि या डोलीमध्ये तर कोलबी असणारच आहे. आणि इथं कचरा कमी असतं, बाहेर जेव्हा डोल असतं तेव्हा कचरा कमी असतं, कचरा जास्त कडेनं चालतं, दरीनं चालतं कचरा. आणि बघा समोर दिसते कोलबी उडताना, भरपूर कोलबी आहे. म्हणजे आज नाखवाला लॉटरी लागलेली आहे बघा, काम पच्चीस आहे. नुसती कोलबी आली, नुसती कोलबी या खोल्यात नुसती कोलबी आली. कावर दिसतंय समोर, मुलेट दिसतंय समोर, कोलबी दिसते, चिंबोऱ्या बघा मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या आहेत, शिंगाल्या पण दिसतात, भरपूर मिक्स मावरा, पण जास्त कोलबी आहे या डोलीमध्ये.
निघाला र निघाला बारांडोलीला.
शेवटची डोल आता, शेवटची डोल झाली का सगळ्या डोली आता जवळजवळ खेचून जातात. दोन डोलींचा मी खाजण दाखवला, चार डोलींचा खाजण दाखवायचा बाकी आहे, तो पण दाखवते काय काय भेटलाय. भारी कोलबी एक नंबर आहे, जाम कोलबी आहे.
तुझे या भक्ताला हो साधा यो मन आमचे कोली लोकांचा बरकत ये.
ही आपली शेवटची डोल आणि शेवटची डोल वंशी कसली मोठी आली बघू शकताय समोर. वंशी आहेत, वड आहेत, चिंबोऱ्या मोठ्या मोठ्या शिंगाल्या आहेत.
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नखवा निघाला र निघाला बारांडोलीला.
इकडं बावनिसाचं काम चालू आहे, सगळा कोलबी निसाचं काम चालू आहे एक साईडला. अर्धा पहिला जो निसला होता तो गेला मार्केटसाठी. आता एक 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 करून आपण सगळं सगळं निसणार आहोत, एक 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 करून.
अरे शिंगाले बघ. जोर दिया.
ही बघ शिंगरांची नाही,
भाव कमी भाव कमी कमी
रेट कमी शिंगरांची नसली का. वाकटे जिवंत बघ लावून बघ जरा. हा दाखव दाखव. फणी फणी केस उकलतय फणीची. दाखवा ऐक नाही. बघा किती कोलबी दिसतंय, मस्त कोलबी आहे एकदम. कोलबीची साईज एकदम भारी. वौशी बघ कसं दाखव रे वौशी.
म्हणे
त्याला चिंबोरी नाचवलंय त्याला. हे बघा निवटा निवटा आला निवटा.
मस्त
माकली आली माकली.
बारकी मध्ये म्हण रे. याचा फोटो करतो का? अस्वल काय
यो घोडा आहे बघ, उभा राहते बघ, बघ उभा राहिला बघ घोडा.
घेऊन टाकायचं त्याचे.
बघा साईज बघा कोलबीची. दाखवायला परफेक्ट माहिती आहे का नक्की काय दाखवायला पाहिजे, बरोबर माझ्याकडे भेटते. या डोळीमध्ये एवढा भेटला, एवढी मोठी आली कोलबी. तीन चार जागत दिसतात. हे काय चिंबोऱ्या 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 सगळे पेटी तो मुलेट तो टाक पेटीन.
एवढा त्याचं पाव करते. जास्त.
हे वरती
<laughs>
हे डोलीन बघा, घाणूच नाही अजिबात, नुसता भाजन आहे.
स्पेशल मामा.
स्पेशल मावराच आहे नुसता. मिक्स खावली आणि उठा. पावसाला राहिला लांब आहे, युवाला चालू आहे ना बोंबील. नाखवा किती दिवसांशी आला यो? सहा महिन्यांशी नाखवाला भेटायला बोंबील आलाय. वडा. ही आपली शेवटची डोल, ही शेवटची डोल आहे आणि वरती एक चिंबोरी आहे बघ. साईज बघ, साईज चिंबोरीची भरलेली असेल ना शंभर टक्के. <laughs> एक आली बघ, बघ कवटाची कुर्ली नार शिंगाली.
हे बघ इथं. गोदीर मासा.
नाही नाही नाही, केंड आहे पवार. हम्म, ब्रँडेड माल, ब्रँडेड माल. टांगवली. एक आहे खरं. चिंगरा वाचून आहे. अरे मस्त चिंबोऱ्या आल्या इकडे. चिंबोऱ्या बघ काय करून ठेवल्या नाही बघ. या पद्धत आहे नाखवा चिंबोऱ्या राखाची.
हो.
चार चार काट मारला ना तो बरोबर इचर तर तो चांद मातलाय बाया, मातलाय. चला आता सगळा जवळजवळ आता मी साफ करून झालाय. ही एक ही एक उचपली आणि नेला बाकीचा जागेवरच आहे बघा. चला संध्याकाळ झाली, लगेच नाखवा बर्फ मारून रेडी करताय. मार्केटला जावाला कोळंबी तयार.
चॉकलेट बघ मंडळी, बघितली असेल नाखवा दत्ता नाखवाची डोलीची कोलबी, डोलीची मासेमारी. जाम मस्त नाखवा भेटली, मस्त भेटली ना कोलबी, मस्त भरली नाखवाला, भारी एक नंबर कोलबी भरली.
एक नंबर.
तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडले असेल, आवडले असेल लाईक करा, शेअर करा. चला भेटू परत एका नवीन होते. बाय.